Arogya Jagruti.
Chhatrapati Sambhajinagar आरोग्य जागृतीची सर्व टीम, शासकीय दंत महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर, शिवशारदा ग्रामविकास मंडळ संचलित बाळकृष्ण मुकबधीर विद्यालय सिल्लोड द्वारा आयोजित आज जो कार्यक्रम आपण इथे राबवत आहोत, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आम्हाला नेहमीच मार्गदर्शक ठरणारे माननीय सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवरावजी चापेसर, या कार्यक्रमाला आज उपस्थित असणारे ज्यांनी साहित्याचा ठसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये उमटवलेला आहे असे लेखक प्राध्यापक शिवाजीराव वाठोरे सर, वैद्यकीय पथकामध्ये समाविष्ट असणारे डॉक्टर मंडळी डॉक्टर हर्षल बापना, सामाजिक दंत विभाग, दंत महाविद्यालय संभाजीनगर, डॉक्टर ऐश्वर्या साबळे मॅडम, सामाजिक दंत विभाग छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर वैभव जोंड, सामाजिक दंत विभाग, शासकीय दंत महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर. या मोहिमेचे किंवा अभियानाचं जे शीर्षक आहे कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त समाजाची जी संकल्पना आहे किंवा कॅन्सर झाल्यानंतर त्या कुटुंबावर काय एक प्रसंग ओढवतो, हा प्रसंग खरा म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये वर्णिलेला आहे किंवा भारताच्या इतिहासामध्ये ती गोष्ट घडलेली आहे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये. आज जी डॉक्टर मंडळी आहेत किंवा या क्षेत्रातील जे तज्ज्ञ आहेत या बऱ्याच जणांना ज्ञात असेल किंवा नसेल, परंतु देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर ज्यावेळेस जागतिक स्तरावर फ्रान्स आणि दुसऱ्या गटामध्ये दुसरं महायुद्ध झालं आणि दुसऱ्या महायुद्धानंतर देशातील अनेक, जगातील अनेक
परंतु अत्यंत महत्त्वाच्या उद्देशाने प्रेरित झालेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर विराजमान या संस्थेचे सचिव आदरणीय लहाने सर, आमचे मित्र आदरणीय वाठोरे सर, आदरणीय शेख अफसर सर, आदरणीय बाफना सर, आदरणीय डॉक्टर बाबा हिंदुस्तानी, आदरणीय झोंड सर, आदरणीय साबळेताई, आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षक मंडळी, कारण कार्यक्रम फक्त हा शिक्षकाकरताच आहे, कारण मुलांना आपल्या काही कळत नाही, म्हणून शिक्षकाकरताच कार्यक्रम आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या विषयावर खूप टेक्निकल माहिती आतापर्यंत देण्यात आली. मी टेक्निकल बाजूने जाणार नाही, परंतु अत्यंत महत्त्वाच्या अशा काही अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो.
कॅन्सर हा शब्द वापरल्याबरोबर कॅन्सर झालेली व्यक्ती जितक्या काळात मरेल त्याच्यापेक्षा लवकर मला कॅन्सर झाला याची भीतीनेच माणूस मरेल. आता कोरोनाचा काळ आपण बघितला, कोरोनामुळे 10-20% लोक मेले असतील. मला वाटतं 80% लोक मला कोरोना झाला म्हणून भीतीनेच मेलेले आहेत. म्हणून या कोरोना किंवा कॅन्सर किंवा कोणत्याही प्रकारचा भयानक आजार याच्याविषयी जनजागृती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मेडिकल टीम ट्रीटमेंट करते त्यांना नमस्कार केला पाहिजे, त्याबद्दल वाद नाही. याचे 3 स्टेजेस मला दिसतात. कोणत्याही आजाराची आजार होणार नाही याच्याकरता घेतलेली अगोदरची काळजी म्हणजे prevention is better than cure जे म्हटलं जातं त्याप्रमाणे. नंतर आजार डिटेक्ट झाल्याच्या नंतर केलेली ट्रीटमेंट आणि आजारातून बरा झाल्यानंतर पेशंटची होणारी पुनर्वसन, अशा प्रकारचे 3 भाग कोणत्याही आजारामध्ये दिसतात. अत्यंत महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये समाजाचा सहभाग असला पाहिजे, तो आहे पहिला भाग आणि तो म्हणजे prevention is better than cure. मला आजार होऊ नये, मला कॅन्सर होऊ नये, मला आजार व्हावा असं कुणालाच वाटत नाही, परंतु होऊ नये त्याच्याकरता जे करायला पाहिजे ते मेजर लोक करत नाही. मी व्यासपीठावर उभा असल्यावर नावं सांगता येणार नाही, पण ज्यांच्या सहीने या अभियानाचे पत्रक निघतात ते आपले एक मुख्यमंत्री कॅन्सरनेच गेलेले आहेत. ज्यांच्या सहीने याच्यावरचे काही बरेच पत्रक निघतात ते आपले एक उपमुख्यमंत्री देखील याच कॅन्सरने गेलेले आहेत. मग जर एवढ्या मोठ्या उच्च पदस्थ लोक देखील हे समजत नसतील तर बाकीच्या सामान्य लोकांना काय समजावं असा प्रश्न. मोटरसायकलवर 2 तरुण येत असतील, दुसऱ्या विरुद्ध बाजूने 2 तरुण येत असतील आणि कुठेतरी गाठभेट झाली, एका ठिकाणी जर गाड्या उभ्या केल्या, 10 मिनिटं ते गप्पा करून गेल्याच्या नंतर त्याच्या 5 फुटाच्या आतला सगळा परिसर हा त्या गुटखा खाऊन थुंकलेला पेंटिंग झालेला असतो. फार मोठ्या प्रमाणात आपण व्यसनाच्या आहारी गेलेलो आहोत. व्यसनाच्या आहारी जाण्याचे कारण खूप वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतील, पण मला असं वाटतं तरुण वयामध्ये जर मुलं व्यसनाच्या आहारी गेले असतील तर पहिल्यांदा त्याचे आई वडील, चुलते काके, त्याच्या घरातले लोक निश्चितपणे व्यसन करत असतील तर मुलं साधारणपणे तिकडे जातील. मला आपण सगळेजण माफ कराल, पण मी पण तुमचा भाऊबंद आहे शिक्षक असल्यामुळे बऱ्याचशा वेळेला शिक्षक मंडळी देखील या गोष्टीपासून दूर नाही. आत्मचिंतन करण्याचा प्रश्न आहे. डॉक्टर साहेब, आपण असा शासकीय नियम दाखवला की शिक्षण संस्थेच्या 100 यार्डाच्या किंवा मीटरच्या परिसरामध्ये बिडी, सिगारेट, दारू, गुटखा ही विकण्याकरता बंदी आहे, शासन कायदेच करू शकतं. परंतु शिक्षकाच्या खिशामध्ये जर गुटखा असेल आणि बिडी सिगारेट असेल तर मग तुमचे दुकान असल्याने काय फरक पडणार?
म्हणून हा माफ करा, मी थोडंसं स्पष्ट बोलतो, परंतु आपण आपलं चिंतन चार भिंतीच्या आत बोलतो, आत्मपरीक्षण तर आपण केलंच पाहिजे. आणि म्हणून आणि हे आत्मपरीक्षण आपण इतरांना देखील पोचतं केलं पाहिजे. म्हणून दारू असेल, सिगारेट असेल, बिडी असेल, अगदी आपण जेवण झाल्याच्या नंतर मुखशुद्धी नावाचा एक अत्यंत भ्रामक आणि एक गोंड शब्द वापरतो की जेवण झाल्यानंतर आपण तांबूल खाल्लं पाहिजे. भ्रामक शब्द आहे त्याला, मुखशुद्धी अशा प्रकारचा. तांबूलमध्ये देखील तंबाखू असतेच. आणि म्हणून अशा पद्धतीने तंबाखू कोणत्या काय मार्गाने तो जर पोटात जात असेल तर कॅन्सरचे आपण निश्चितपणे आमंत्रित होऊ, असं काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून निर्व्यसनी जीवन जितकं जगाल तितकं आपण जास्तीत जास्त दीर्घायुष्य होऊ शकतो. दीर्घायुष्य होण्याच्या बाबतीत मला काही विशेष वाटत नाही. जेवढं आपल्या वाट्याला आयुष्यात असेल तेवढं का असेल ना, पण कसे जगाल, कणत कणत का गाणे म्हणत, याचा विचार प्रत्येकाने करायचा. जर गाणे म्हणत म्हणजे आनंदी जीवन जगायचं असेल तर व्यसनापासून, ताणतणावापासून आपण दूर राहिलंच पाहिजे. आणि अशा पद्धतीप्रमाणे जर आपण दूर राहिलो तर मरेपर्यंत ज्ञान चांगल्या प्रकारे जगू शकतो. मरेपर्यंत तुमचे माझे दात तुम्हाला मला साथ देऊ शकतात, मरेपर्यंत डोक्यावरचे केस साथ देऊ शकतात, मरेपर्यंत डोळे देखील साथ देऊ शकतात. पण तशा पद्धतीने आपण जर आपली लाईफस्टाईल ठेवली तर, म्हणून लाईफस्टाईल ही अत्यंत महत्वाची आहे. मी मेडिकल टीमला देखील विनंती करेल, कारण मेडिकल टीम मधले लोक देखील पेशंट गेल्याच्या नंतर बिड्या पिणारे, सिगारेट पिणारे पाहिलेले, संध्याकाळी श्रम परिहार करण्याकरता पिणारे डॉक्टर पाहिलेले. माफ करा, मी थोडं स्पष्टच बोलतो, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जर आपल्या घरामधले आई वडील व्यसन करत असतील, शाळेमधले महाविद्यालयामध्ये शिक्षक प्राध्यापक व्यसन करत असतील, आजार झाल्यानंतर ज्यांच्याकडे तपासण्या करण्याकरता जातो ते डॉक्टरही जर व्यसन करत असतील, मग कुणी कुणाला शिकवायचं असा एक प्रश्न उभा राहतो. आणखी दुसरा प्रश्न सांगतो की लहाने सर, मी परवा एका कार्यक्रमाला गेलो, महिला मंडळाने सिल्लोडमध्ये अखंड हरिनाम सप्ताह ठेवला होता आणि त्याची सांगता होती. म्हणजे बाकी इतर सोहळा, शाळा असेल, महाविद्यालय असेल, राजकीय असेल, समाजकारण असेल, पण निदान जे आध्यात्मिक जे कार्यक्रम ज्या ठिकाणी चालतात तिथे तरी आपण आपण नियमाप्रमाणे वागलो पाहिजे अशी अपेक्षा असते. कीर्तन झालं 2 तासाचं, महाराजांनी खूप काही गोष्टी समजून सांगितल्या. कीर्तनाच्या नंतर कोणी बोलू नये परंतु मला बोलण्याकरता सांगितलं म्हणून नियम तोडून बोलण्याकरता उभा राहिलो आणि मी बोलत असताना समोर एक महिला तंबाखू चोळत, म्हणजे समोर बसलेल्या त्यांनीच कार्यक्रम आयोजित केला, महिलांनीच कार्यक्रम आयोजित केला. 7 दिवस चांगल्या प्रकारचा कार्यक्रम झाला. आणि जर ती एक मला दिसली, पण अशा अनेक असतील, जर अशा कीर्तनाच्या समोरच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला अशाही महिला जर गुटखा चोळत असतील तर मग या गोष्टीपासून दूर राहण्याची जबाबदारी कुणी पार पाडायची, कुणी याकडे त्याच्याकडे पाहायचंय, असा एक प्रश्न उभा राहतो. शिक्षण क्षेत्र असू द्या, मेडिकल क्षेत्र असू द्या, आणखी सामाजिक अध्यात्मात जर हे चालू असेल तर बाकी क्षेत्राचा काय प्रश्न.
म्हणून चांगल्या पद्धतीने इतरांना दारूबंदीवर व्याख्यान देणारे व्याख्याते देखील नंतर दारू पितात. सगळेच पितात अशातला प्रकार नाही, पण काही ठिकाणी असं घडत असतं. आणि मग असं जर असेल तर काय करावं हा एक मोठा प्रश्न आहे. पण काही जरी असलं तरी जनजागृती तर झालीच पाहिजे. जनजागृतीमध्ये बऱ्याचशा प्रकारचे परिणाम होतच असतात, त्याचे चांगल्या प्रकारचे परिणाम दिसतही असतात. म्हणून चांगली सुदृढ पिढी जर आपल्याला निर्माण करायची असेल, वाठोरे सर एवढं वय झालं तरी इतकी त्यांच्या चेहऱ्यावर चमक आहे असं म्हणत असताना ती माझ्या चेहऱ्यावर येईल का याचा विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रत्येकाची पहाट ज्ञान 4ला नसेल तर 5ला तर सुरू झालीच पाहिजे आणि 10 वाजता आपण निद्रादेवीच्या अधीन झालोय. अशा पद्धतीने आपली जर लाईफस्टाईल असेल, जेवणाच्या वेळा ठरल्या असतील, झोपण्याच्या वेळा ठरल्या असतील, आपल्या कामाच्या वेळा ठरल्या असतील, तर व्यसन करण्याकरता वेळ मिळत नाही. व्यसन करण्याकरता वेळ अजिबात मिळत नाही. जेवण झाल्याच्या नंतर हे बिडी तंबाखू ते सोडून द्या, पण शोप सुपारी देखील न खाणारी माणसं आहे, लवंग इलायची देखील न खाणारी माणसं आहे. आणि अशी माणसं जर लॉंग लाईफ जगत असतील तर समाजाचा पुढचा तो आरसा आहे, समाजाच्या पुढचा तो आदर्श आहे. असा आदर्श आपण घ्यावा असं मला वाटतं. मला असं वाटतं की या विषयावर खूपच काही बोलता येईल, परंतु आपला पुढचा महत्त्वाचा भाग पुढे आला. आता हा फक्त हा इंट्रोडक्टरी पार्ट आहे, ॲक्च्युअल वर्किंग तर सुरू व्हायचं आहे, आपल्याला तपासणी करायची. आणि म्हणून या नमनालाच घाडावर तेल एवढं होता कामा नये. ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्या वेळेला आपण एकत्र येतच असतो, आपण विचाराचा आदान प्रदान करतच असतो. म्हणून या ठिकाणी आपण ज्या उद्देशाने माझ्याकडून किती लोक व्यसनमुक्त झाले याचा हिशेब सोडून द्या, मी फक्त व्यसनमुक्त झालो का एवढा विचार प्रत्येकाने केला तर खूप काही या अभियानातून शिकण्यासारखे असं मला वाटतं. खूप चांगल्या प्रकारचे कार्यक्रम शासनाचे आहेत, हे समाजापर्यंत जाणंही गरजेचे आहे. खूप चांगल्या प्रकारच्या ज्या इंजेक्शनला मागे 40-40 हजार रुपये आपण मोजले, त्याच्यावर नंतर शासनाची बंदी आली, ती गोष्ट वेगळी आहे, काय असेल ते, परंतु एवढ्या प्रकारची इतकी कॉस्टली मेडिसिन यांच्याकडे जर फुकट मिळत असेल तर आपण त्याचा उपयोग का घेऊ नये असा एक प्रश्न. पण दुसरा एक प्रश्न होतो की लोक असं म्हणतात सर की सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या घेऊन येत नाही, त्याचं कारण आहे की पैसा द्यावा लागत नाही, त्या वेळेशी घेतल्या जात नाही, आणल्या तर पडल्या असतील, पैसा देऊन जरी वस्तू मिळाली तर त्याची एक किंमत येईल. आणि मग अशा प्रकारे फुकट हा जो देण्याचा प्रकार आहे त्याच्यामध्ये शासनाने अनेक योजना आणलेल्या आहेत, मी इथं उभं सांगता येणं ते काही योग्य नाही, परंतु फुकट ज्या वेळेला शासन देतं त्यावेळेला ऐक खाऊ समाज निर्माण होत असतो. म्हणून फुकट देण्याच्या ऐवजी मेडिकल आणि एज्युकेशन या दोन गोष्टी जर शासनाने फुकट दिल्या तर निश्चितपणे चांगल्या प्रकारचा समाज निर्माण होईल. आपण आपलं उत्कृष्टपणे काम करत आहात, आपलं नावं मी ऐकलेले आहे, त्याबद्दल मलाही तुमचा अभिमान वाटतो. स्वतः करता सगळेच
आपण खूप चांगलं मार्गदर्शन आणि मोलाचं आम्हाला माहिती दिलेली आहे कॅन्सरबद्दल.
आमचा एकच उद्देश आहे. सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं मी अभिनंदन आणि स्वागत करतो आणि माझे जवळचे मित्र लहाने सर यांना खूप दिवसापासून आमची ओळख आहे, पण असंच मनात आलं आहे की आपण हे कार्यक्रम घ्यायला पाहिजे. कॅन्सरमुक्त समाज आणि कॅन्सर मुक्त महाराष्ट्र याचे रूपरेषा मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो आणि पुढील कार्यक्रम हे सर सांगतील तुम्हाला व्यवस्थित. माझा उद्देश एकच आहे का कॅन्सरचे रुग्ण हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. यासाठी कोणीतरी पुढं यावं याकरता मी एक संकल्प घेतलेला आहे, कॅन्सरमुक्त समाज आणि कॅन्सर मुक्त महाराष्ट्र. आता याची संकल्पना अशी आहे की आपण प्रत्येक लोकांना सांगू शकत नाही, तर मी असा विचार केला आहे की एका संस्थेमध्ये जवळपास विद्यार्थी कोणती शाळा असो, कॉलेज असो, तिथं जवळपास 20 ते 25 कर्मचारी असतात. मी यांनाच टार्गेट केलेलं आहे. यांच्या माध्यमातून जर आपण माहिती जर मुलाच्या वडिलापर्यंत, त्यांच्या परिवारापर्यंत पोहोचवली तर हे आवश्यक लवकरात लवकर पोहोचू शकतो. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी गेल्या 14 वर्षापासून या अभियानामध्ये काम करतो. जेव्हा मॅन्युअली होतं हे काम, आता ऑनलाईन झालेलं सगळं, सगळ्या लोकांना माहिती पडतं. महात्मा ज्योतिबा फुले योजना ही योजना जी पहिले मॅन्युअल होती, हाताने लिहून लोक प्रपोजल द्यायचे, पण आता ऑनलाईन झालेले आहे आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये 1000च्या वर हॉस्पिटल याच्यातले संलग्न झालेले आहे, पण त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचतच नाही. आपण काय करतो, महात्मा ज्योतिबा फुले पब्लिश झाली, शासन पण प्रकाशित करतो, खर्च करतो, आवड खर्च होतो त्यावरती, पण गरजू रुग्ण त्यापर्यंत जात नाही. आमचं असं म्हणणं आलं आहे की हे जे कर्मचारी जे काम करतात सध्याला, हे आपलं घर सोडून हे अशा दिव्यांग मुलांसाठी आपलं पूर्ण आयुष्य हे टाकतं याच्यामध्ये. त्यांना पगार मिळतो हा दुसरा नगण्य बाब आहे, परंतु हे लोक जे आपल्या परिवाराला वेळ न देता ह्या लोकांना मुलांसाठी वेळ देतात, तर यांचा आम्ही टार्गेट केलेलं आहे. तर यांच्या घरामध्ये पण काही रुग्ण आपल्याला आढळून येऊ शकतात, कारण हे दुर्लक्ष होतं यांच्याकडे. स्वतःवर दुर्लक्ष करतात करतात पण परिवाराकडे पण दुर्लक्ष होतं. तर या माध्यमातून मी थोडंसं आमचं एक कार्यक्रम असा चालू आहे, ह्या रुग्णा कर्मचाऱ्यासाठी एक आम्ही हेल्थ कार्ड बनवतो आहे. हेल्थ कार्डच्या माध्यमातून यांचा परिवार पूर्ण सेक्युअर करतो आपण. आणि असं नाही का आपण स्वतःहून पैसे लावणार आहे, यांच्या योजना फक्त यांच्याकडे पोहोचवण्याची. आणि काही काही रुग्णांना आजार हा थोडा असतो, परंतु ते वेळेवर ते दाखवत नाही, दाखवत नसल्यामुळे ते दिवसेंदिवस ते आतल्या आत वाढत जातो. तर त्यांची प्रथम तपासणी होणं गरजेचे आहे. आणि शाळेमध्ये माझा असा संकल्प आहे का प्रत्येक शाळेमध्ये वर्षातनं 4 कॅम्प माझे व्हायला पाहिजे, हा मी कन्सेप्ट केलेला आहे. तर त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या परिवारापर्यंत पोहोचू शकतो. यांच्या पण पोहोचलो तर हे यांचे जे मुलं आहे यांच्या आईवडिलापर्यंत हे पोहोचू शकतात. म्हणजे एक टीचर जो आहे तो जवळपास 1000 लोकांपर्यंत जाऊ शकतो, असं माझा कन्सेप्ट आहे. तर त्या माध्यमातून आमचा कार्यक्रम चालू आहे. आता माझी ही दुसरी शाळा आहे. यापूर्वी मी चैतन्य कानिफनाथ अपंग विद्यालयामध्ये घेतलं होतं आणि माझं भाग्य आहे की अशी शाळा मला बघायला मिळेल. काही लोकांनी लहाने साहेबांबद्दल बोलले होते मला, पण मी आता पण आमची फक्त फोनवर बोलणं व्हायचं, पण आता वस्तू जी बघितलं तर खरं म्हणजे वाखाणण्याजोगं आहे आणि कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अशा लोकांना तीन तीन शाळा सांभाळणं सोपं नाही सर. जसं तुम्ही म्हटलं की तुमच्या हाताकडनं किती डॉक्टर झालेले, टीचर झाले, इंजिनियर होऊन गेलेले आहे, पण अशा लोकांना पण आपल्याला बघणं आवश्यक आहे आणि तुमचा आशीर्वाद आहे तर हा संकल्प आणखी पुढं पूर्ण घेऊन जाऊ. आणि आता तुमचं मार्गदर्शन तर मिळणारच आहे. ते थोडक्यात मी माझं इतकं सांगायचं तेवढं सांगितलं. त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन. अशा मुलांना तुम्ही सांभाळत आहे आणि असंच तुम्ही सेवा करत राहो हीच आपली अपेक्षा असणार. धन्यवाद.
मंचावर उपस्थित Chape sir, Khatore sir, Lahane sir, Shaikh sir, आमचे डॉक्टर संकपाळ साहेब, आमच्या टीमला आपण येथे सम्मिलित करून घेतलं या कार्यक्रमात, त्याच्याबद्दल मी महाविद्यालयातर्फे आपला आभार मानतो. दोन गोष्टीबद्दल बोलतो सर. एक तर ओरल कॅन्सर आणि दुसरी मुलांची मदत होती. आता ओरल कॅन्सरबद्दल संकपाळ सरांनी भरपूर काही सांगितलं. महाविद्यालयातर्फे आणि माझ्या विभागातर्फे मी आणि आमचे एक सहयोगी आहे, महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांमध्ये आम्ही सर्वे केला 1.5 वर्षाखाली. महाराष्ट्र शासनाच्या वतीने केलेला आहे. भारत सरकारने 2003मध्ये COTPA Act, Cigarette and Other Tobacco Products Act असं एक ॲक्ट काढला होता आणि तंबाखूवर प्रतिबंध कसा आणावा या ॲक्टमध्ये त्यांनी नियम तरतूद लागू केल्या. तर ह्या सर्वेमध्ये जे 8 जिल्ह्यांमध्ये आम्ही केलं सर, आम्हाला असं कळून आलं की बरेच विद्यार्थी सुद्धा ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्ड असतात किंवा त्यांच्यावरही या गोष्टीचा परिणाम असतो. पण त्याचं कारण आहे, त्याच्या नियमांमध्ये एक नियम असा आहे की शाळांच्या 100 यार्डमध्ये तंबाखूचे दुकान किंवा विक्री नाही व्हायला हवी असावी. तरी आम्ही जी सर्वे केला त्याच्यामध्ये आम्हाला असं कळालं की बा बऱ्याच ग्रामीण भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी विक्री होत असते, परंतु शासनातर्फे वेळोवेळी याच्याबद्दल प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्यात येते. आता मध्यंतरी 15 दिवसाखाली संभाजीनगरला बराच मोठा गुटखा पकडला गेला, त्याच्यामध्ये शासनाने कारवाई केली म्हणून तो पकडला गेला. शासनातर्फे बऱ्याच प्रयत्न चालू आहे, परंतु जसं शेख साहेबांनी सांगितलं की इथं फक्त शिक्षकांसाठी आलो, एक कॉन्सेप्ट आहे की आपण जर शिक्षकांना शिकवलं तर शिक्षक हे मुलांना शिकवतात. जसं आई ही पहिली शिक्षक असते आणि तिच्या मागं पूर्ण परिवार समृद्ध होतो. शिक्षक हे महाविद्यालयामध्ये, विद्यालयामध्ये हे आईचा जे रोल असतो ते पार पाडतात आणि त्याच्या मागं त्यांची पूर्ण शाळा, त्यांचे पूर्ण विद्यार्थी हे सुधारतात. आता ही गोष्ट मला जास्त चांगल्यापणे सांगता येत नाही, परंतु चाफे सर आहे तर त्यांच्या हातात खालून माझ्यासारखे बरेच लोक पास झाले जे आजच्या तारखेला वेगवेगळ्या ठिकाणी सेवा देत आहेत. सर विद्यापीठात असल्यामुळे सरांनाही खूप मोठा अनुभव आहे त्या गोष्टीचा. तर आरोग्य हे ओरल कॅन्सरसाठी आपण सतत प्रयत्न करत आहोत महाविद्यालयातर्फे आणि महाराष्ट्र शासनाने आता 100 दिवसाचा एक कार्यक्रम लॉन्च केलेला आहे, 100 डेज प्रोग्राम. माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते हा प्रोग्राम लॉन्च झाला. या कार्यक्रमाअंतर्गत वीकली अपडेट आहे सर. कॅन्सरचे जेवढे प्रोग्राम आहे, थायरॉईडचे जेवढे प्रोग्राम आहे, ओरल हेल्थचे जेवढे प्रोग्राम आहे, हे असे सगळे प्रोग्राम महाराष्ट्रभर राबवले जातात आणि तपासणी केली जात आहे आणि उपचार केले जात आहेत. मागील 10 वर्षांमध्ये सर मी 45 ते 50 महाआरोग्य शिबिरांमध्ये दंत विषयाचं नेतृत्व केलं. आपण एकेका दिवसात 1-1 लाख रुग्णांची तपासणी केली. एवढी मोठी टीम आपण ठेवतो.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।